प्रभाग सतराचे आपण ज्यावेळी काही समस्या जाणून घेतो आहे किंवा नवीन चेहरे कोण पाहिजेत याविषयी चर्चा करतो आहेत. आमच्याबरोबर एक ग्रस्त आहेत. काय सर, आपलं नाव काय?
माझं नाव संजय विजय नवरकेले.
हं.
तुम जो माझं नाव संजय विजय नवरकेले आहे.
बोला बोला.
आता हे जो इलेक्शन जो आता येणार आहे दो दो पंधराला दोन हजार पंचवीसचा जो पंधराला जो आता पुढच्या महिन्यात जो इलेक्शन येणार आहे जनवरीचं, हे इलेक्शन तर खूप वेळाच्या नंतर आणि खूप स- भरपूर हां.
प्रशासन आ- होतं त्याच्यानंतर येत आहे.
परंतु का माहिती आहे का, पण आम्ही काही ज्या काही गोष्टी आम्ही या इतक्या वर्षामध्ये आम्ही पाहिलं, आम्ही बघितलेलं आहे, जेव्हा आम्हाला सुविधा, सहयोग, सपोर्ट, हेल्प ज्या काही गोष्टी पाहिजे होते गेल्या काही वर्षापासून आम्हाला काही भेटत नव्हते. जसं आम्हाला असं बोलतात ना, पाणीची काही समस्या होती. पाणीसाठी जेव्हा आम- ज्या ज्या वेळेस म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणी यायला नाही, पाणी यायचं नाही. पण त्या पाणीसाठी आम्ही असंच बसायचो, बाबा रात्री आहे ना तीन तीन चार चार वाजेपर्यंत पाणीची पाणी भरायचं, पाणी येऊ नये नाही म्हणून. मग आम्ही काही खूप ठिकाणाला गेलो, आम्ही काय अर्ज टाकले या कुणाला रिक्वेस्ट केलं, भरपूर काही लोकांना आम्ही सहयोग मागितलं, पण त्या काही लोकांनी जो आहे ना आम्हाला वेळावर आणि फक्त आश्वासन दिलेलं आहे. पण आतापर्यंत जसं बघायला लागलं तर ज्या काही गोष्टीचा सहयोग पाहिजे होता ते भेटलेला नव्हता. आणि ते पाणीचं स पाणीचं झाल्यानंतर पुन्हा जो आहे लाईटीची समस्या आहे. इकडे जसं बघायला गेलं तर काही अ, गर्दुल्ले, चर्सी वगैरे काही उभे राहतात त्या गेटवर. इकडे काही महिला वगैरे रात्री रोत्री येणं जाणं वगैरे राहतं, त्याच्यासाठी पण काही समस्या होते. पण त्या समस्यासाठी पण आम्ही खूप लोक ठिकाणाला गेलं, पण काही आमचं झालं नव्हतं. त्याच्यानंतर जसं बघायला गेलं तर हे जो तुम्ही आज चाळी बघताय, आज हे चाळी एवढी तुम्हाला सुंदर आणि व्यवस्थित दिसते, पण हे चाळीमध्ये पण जे एक वेळ असं होतं, इकडे पूर्ण गटरसारखं पाणी यायचं आणि इकडच्या खालच्या लोकांना जसं बघायला गेलं तर मच्छर बोला, डेंगू बोला, या प्रत्येक उंदरांचं ब- समस्या, म्हणजे घरामध्ये उंदरं घुसणं, हे काही समस्या असे होत्या.
तर मच्छरचं
आणि ह्याचं काही गार्डन आहे, ह्या गार्डनामध्ये असं बघायला तर रात्री रुत्र असं बघायला गेलं तर चर्शी, गर्दुल्ले, बेवडे असे बस तलाव पण आहे.
याच्या पाठी तलाव पण आहे का?
हे जो गार्डनच्या मध्ये तलाव पण आहे, पण इकडे गर्दुल्ले, चर्ची वगैरे बसायचे रात्री रोज. आणि ब- मुली कपल्स जसं बोलतात ना, मुली मुलं बसायचे आणि समोर समोर हे बघायला तर हे सर्व काही घरं राहायचे, त्यांच्या समोरच हे काही गोष्टी हे करायचं, तर ते आम्हाला योग्य वाटत. आम्ही खूप ठिकाणाला आम्ही स हे केलेलं आहे. पण कसं माहिती आहे का, त्याच्यानंतर आम्हाला जो सहयोग जो भेटला, आम्ही संजय मोरे साहेब म्हणून आहेत शिवसेनाच्या, जसं आमचे शहर शहर सचिव आहेत, त्यांना आमचा संपर्क झाला आणि त्यांच्याशी आमचं बोलणं झालं. मला साहेब असं असं काही त्रास आहे, असं अडचण आहे, तर ते म्हटले ठीक आहे, काय अडचण आहे तुम्ही आम्हाला सांगा. तर ते प्रत्यक्ष बोलले, तुम्ही मला काही लिहून देऊ नका, तुम्ही या, म्हणजे मी येतो, मी येतो, मी येऊन शनी जो आहे मी बघतो, मग मला तिकडचे जो काही समस्या आहे ते मला सांगा.
तर मी म्हटलं ठीक आहे सर, तुम्ही चला. मग ज्या वेळेस इकडे आले ते तेव्हा इकडचं या एरियाचं पूर्ण हालचाल वगैरे बघितलं. लाईट लागायची नाही, ना इकडची ना तिकडची. आ तिकडे तर लाईट नव्हतीच, त्यांच्या कृपेने जो आहे ना तिकडे लाईट लागलेली आहे, जो बाहेर जो एल ई डी लाईट लागली.
नक्कीच.
मग इकडच्या लाईटीची सुविधा करून दिली, तिकडची लाईटीची सुविधा करून दिली. मग इकडचं हे, हे जो गल्ली आहे आणि ह्या गल्लीमध्ये जो आहे हे पूर्ण एरिया जो आहे ना पूर्ण लाद्या बसून दिलं त्या. म्हणजे ते साहेब साहेब जो आहेत ना प्रत्येक गोष्टीमध्ये आहे ना आम्हाला सहयोग करतायत. म्हणजे जसं बघायला तर हॉस्पिटल बोला, अगर काही प्रॉब्लेम राहिला हॉस्पिटलमध्ये मोरे साहेब, संजय मोरे साहेबांना फोन केला, म्हणलं मोरे साहेब असा असा विषय आहे, तर ते बोलला ठीक आहे. स्वतःहून त्या हॉस्पिटलमध्ये येणार, म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट करणार नाही, मी सांगतो तू जा. म्हणजे काही लोक असे आहेत ना, मी सांगतो तू जा, पण तिकडे गेल्यानंतर समाधान व्हायचं नाही आमच्या लोकांना. ते स्वतःहून यायचे आणि तिकडच्या काही अधिकाऱ्यांना भेटायचे आणि आम्हाला तिकडची सुविधा वगैरे करून द्यायचं. महानगरपालिकामध्ये पण आमच्या काही जसं घरपट्टीचं राहो, लाईट बिलचं राहो, या कुठल्याही काही गोष्टीचं राहो, ते स्वतः महानगरपालिकेमध्ये आमच्यासाठी सहयोग वगैरे केलेला आहे. आणखीन दुसरं जसं बघायला गेलं तर शाळेमध्ये काही प्रॉब्लेम असेल या कुणाची फी फीचा प्रॉब्लेम असेल, काही आजकालच्या ठिकाणी गरीब आहे, म्हणजे इतकं बोलतात ना महागाई वाढले, महागाईमुळं जो आहे ना काही शाळेचं म्हणजे फीज भरायची काही पालकांची क्षमता ताकद नसते, तर त्या काही गोष्टींसाठी जो आहे ना ते स्वतःहून शाळेमध्ये येणार, त्या फीला काही नाही तर काही मार्गदर्शन करणार, म्हणजे फी माफ तर करणार या अर्धी काही व अर्धवट फी करणार, हे पण काही सहयोग केलं
वरती पण फिरवायचं. म्हणजे सगळ्या समस्येसाठी संजय मोरे तुमच्याकडे सतत येत असतात.
आमच्या या एरियामध्ये त्यांनी आम्हाला खूप सहयोग केलेला.
नाही का? मग काय वाटतं संजय मोरे?
अगर जर का ह्या निवडणुकीमध्ये अगर मोरे साहेब आले तर आमचं तर पूर्ण प्रकारानं त्यांना बहुमत आहे, पूर्ण पूर्ण.
नक्कीच बहुमत आहे. बंधू, काय सांगा, आपलं नाव काय?
जय माता दी। धर्मेंद्र मिश्रा.
सर, क्या है, क्या आपके चाल में बहुत सारे समस्या थे, वो निवारण हुआ है. अभी आने वाले इलेक्शन में आप क्या देखते हैं?
हाँ, संजय मोरे. गटर वगैरह सब सुविधा, जैसा गंदगी सब कुछ था, जो भाऊ ने बोले वही सब है. साफ सफाई सब आगे हम कहीं और आना चाहिए.
नहीं है.
अगर तुम्हाला कुणाला आणखीन काही विषय विचारायचा असेल या कुणाला काही बोलायचं असेल, जसं आता मुलं आहेत आणि महिला महिला पण आहेत, त्यांच्याशी बी तुम्ही तिकडे चर्चा करू शकता, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता बाबा मोरे साहेबांचं काय तिकडे योगदान केलेलं आहे, काय सहयोग केलेला आहे, काय हेल्प केलेलं आहे.
हम्म. बंधू, आपका नाम?
माझं नाव धनंजय संजय नवलकिले आहे.
नवलकिले सर, काय बोलाल की वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन येणार आहे, या इलेक्शनमध्ये तुम्हाला काय वाटतं की आपल्याकडचे काही समस्या आहेत का, नगरसेवक कसे असावे, काय बोलाल?
नाही, नगरसेवक तर संजय मोरे साहेबसारखेच असावे, कारण की ते खूप सहयोग केले, हर गोष्टीवर उभे राहतात आमच्या.
हां. हां.
हां, ते प्रत्येक पर्सनली येऊन आमच्या हर गोष्टीवर उभे राहतात. असं नाही की ह्याला पाठव त्याला पाठव, असं नाही. ते पर्सनली येतात, जो आहे त्यांचं जो काम आम्ही सांगतो ते ते करतात, हर गोष्टीमध्ये सहयोग करतात. बाकी काय नाही असं.
नक्की नक्की. ताई, या एक
जाणे जाणे.
ताई, आपलं नाव काय परत सांगा.
श्रद्धा संजय नगर केले.
काय वाटतं, कुठे जाता, कॉलेजला, शाळेत?
कॉलेजला आहे, कॉलेजला आहे मी आता.
ट्रॉफिकच्या काय समस्या आहे तुमच्यासमोर?
ट्राफिकचं इथे एवढं काय नाही आहे, सॉल्व्ह झालेलं बीचमध्ये होतं, पण आता सॉल्व्ह झालं, आता काय नाही.
सॉल्व झाले. ट्रॉफिकशी काही संबंध येत नाही.
नाही.
खड्डे रस्त्यामध्ये
अ, बनवलेत ना.
आता पॅच वर्क झाल्यामुळे वाटतंय तुम्हाला
हा, बन आता बनवले.
चांगल्या प्रकारे झालेत म्हणून. दीदी, आपका नाम क्या है?
माधुरी मिश्रा.
दीदी, क्या बताएंगे कि महानगर पालिका के चुनाव के बारे में या आपको के कौन सहयोग करता है या महानगर पालिका में नया चेहरा?
हमको संजय मोरे भाऊ से सहयोग मिलता है, लाइट का, पानी का, सड़क का और गटर का, सब सहयोग करके वापस देते हैं वो हम लोग को.
का मध्ये बसेल ते गुटखा दे.
कर देते.
हाँ, तुरंत.
तो न, संजय मोरे क्या नगर से होना चाहिए, ऐसा आपको लग रहा है?
हाँ हाँ, ऐसा ही लग रहा है.
हं? नक्कीच. बंधू, आपलं नाव काय?
माझं नाव जितेंद्र मिश्रा.
हां,
मला दादा पाहिजे इकडे हे काम.
दादा पाहिजे. काय दादा, काय करतो तुमच्यासाठी?
लाईट करून दिला आम्हा लोकाला, छोटा छोटा काम भर भरपूर करून दिला. आपला पोलीस चौकीचं पण काम करून दिला. रात्री कॉल केला तर दादा आला आपल्यासाठी. मला दादा पाहिजे.
नक्कीच आपल्याला दादा पाहिजे. प्रत्येक प्रभागामध्ये जात असतो तो प्रत्येक व्यक्ती कोणतरी दावेदार असतो. त्या प्रकारे प्र- प्रभाग सतरामध्ये ज्यावेळी आपण आल्यानंतर शिवसेनेचे जे शहर सचिव संजय मोरे हे येणाऱ्या इलेक्शनसाठी एक चेहरा आहे आणि जर ते महानगरपालिकेमध्ये इ- अ, नगरसेवक पक्षाने त्यांना सीट दिली आणि जर निवडून गेले तर स्थानिक लोकांच्या ज्या काही समस्या आहेत ते मार्गी लावतील आणि आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल असं इथल्या प्रभाग सतरामध्ये ज्यावेळी आपण अ, पाहिलं ते लोकं बोलत आहेत. आणि तुर्तास उद्या परत भेट होईपर्यंत प्रभात समाचारच्या वतीने आपलं सर्वांचं परत एकदा अ, धन्यवाद देतो. कॅमेरामॅन शुभमसह भालचंद्र होलम. जर हा चॅनल तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि आपल्याला आपल्या दारी जर प्रभात समाचार पाहिजे असेल तर आपण कॉल करून आम्हाला बोलवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.